सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी पलंगाचे आगमन 9 सप्टेंबर 2024 रोजी घोडेगाववरून जुन्नर येथे तिळवण तेली समाजात आगमन झाले. त्यानंतर येणाऱ्या मंगळवारी अथवा शुक्रवारी देवीची पलंगावर स्थापना केली जाते. त्या अगोदर संपूर्ण पलंग बांधणी करून जोडून झाल्यावर पलंगाच्या छतावर फुलांची जाळी तिळवण तेली समाजाकडून अर्पण केली जाते. 10 सप्टेंबर 2024 मंगळवार रोजी देवीची सायंकाळी 7 वाजता तिळवण तेली समाज कार्यालयात विधिवत स्थापना झाली. अशी स्थापना घोडेगावपासून तुळजापूरपर्यंत कुठेही केली जात नाही. त्याचा मान जुन्नरमधील तिळवण तेली समाजाकडे असतो. त्यावेळी देवीला समनिर्देसाठी पलंगावर आवश्यक असलेली गादी, पासोडा आणि देवीच्या चांदीच्या टाकाची पूजा करण्यात आली. त्यानंतर खोबरे आणि हळद्याची तळी भरून देवीला परंपरेनुसार येणारा नैवेद्य दाखवून स्थापना पूर्ण करून महाआरती केली जाते. त्यासाठी जुन्नरच्या पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होते व त्यानंतर तिळवण तेली समाज कार्यालयात सामाजिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमासाठी जुन्नर व आजूबाजूच्या पंचक्रोशीतून भाविक भक्तांनी हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती समाजाद्वारे केली जात आहे. श्रमनिर्देश या पलंगाचे तुळजापूर, कडेकुमशेत, हापूसबाग, नारायणगाव, पिंपळबंडी, आळेफाटा, आळे, राजुरी, बेल्ला मार्गे पारनेरवरून नगर आणि तेथून पुढे तुळजापूरकडे प्रस्थान होईल. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.